Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आता तो निर्णय कोणता, तर पतीच्या संपत्तीत पत्नीचा हक्क किती? तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण पतीच्या संपत्तीत पत्नीला हक्क किती. तर गृहिणीला तिच्या पतीच्या संपत्तीच्या अर्ध्या भागावर हक्क आहे. म्हणजे पतीची जी संपत्ती आहे त्या संपत्तीवर अर्धा हिस्सा जो असतो तो पत्नीचा असतो, असे मद्रास उच्च न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. आता एक गृहिणी 24 तास सुट्टीशिवाय पूर्ण 24 तास आपल्या घरासाठी राबराब काम करते, सर्वांची सेवा करते, कधी डॉक्टर बनून त्यांची सेवा करते, कधी नर्स बनते, पूर्ण जेवण बनवते, सर्वांची सेवा करते. कधी रविवार नसतो, कधी सुट्टी नसते. तर ही जी गृहिणी आहे त्या गृहिणीसाठी यावेळी मान्य न्यायमूर्ती यांच्या खंडपीठाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. ते पुढे म्हणाले की महिलेला तिच्या पतीच्या कमाईतून विकत घेतलेल्या मालमत्तेत, म्हणजे पतीने जी संपत्ती विकत घेतलेली आहे त्या प्रॉपर्टीमध्ये समान वाटा मिळेल, कारण कुटुंबाची काळजी घेण्यासाठी पत्नीच्या सहकार्याशिवाय पती काहीही करू शकत नाही, पैसे सुद्धा कमावू शकत नाही, असे माननीय न्यायालयाने म्हटले आहे. तसेच जी property आहे पती किंवा पत्नीच्या नावावर खरेदी केली गेली असेल तरीही ती पती पत्नी दोघांच्या प्रयत्नातून जी वाचवलेले पैसे आहेत त्या पैशातून खरेदी केली गेली आहे असे मानले पाहिजे, असेही मान्य न्यायमूर्तींनी म्हटले आहे. आता मान्य उच्च न्यायालयाने काय म्हटले, तर पती आणि मुलांच्या संगोपनासाठी स्वतःला झोकून दिल्यानंतर स्त्री ही प्रत्येक वस्तूवर समान भागीदार असते, म्हणजेच पतीच्या प्रॉपर्टीवर तिचा समान हक्क असतो. आता गृहिणीच्या योगदानाची दखल घेण्यासाठी अद्याप असा कोणताही कायदा तयार करण्यात आलेला नसला तरीही मान्य न्यायालय या योगदानाची ओळख पटवून देऊ शकतात. आता महिलांना त्यांच्या कुटुंबाप्रती दिलेल्या समर्पणाचे प्रतिफळ मिळाल्यास त्यांना योग्य न्याय मिळेल असे मान्य न्यायालयाने म्हटले आहे. तर फ्रेंड्स, हा होता महत्त्वपूर्ण निर्णय, प्रत्येक पत्नीसाठी महत्त्वपूर्ण निर्णय होता. Thank you.